माजी प्रिन्सिपल संदीप घोषची दहा तास चौकशी, पॉर्न रॅकेटचा संशय, मुख्य आरोपी संजय रॉयची सायकोलॉजिकल टेस्ट आणि फॉरेन्सिक रिपोर्टमधून समोर आलेले धक्कादायक खुलासे, या चार महत्वाच्या मुद्द्यांवर कोलकाता डॉक्टर हत्या केस सध्या फिरत असल्याचं दिसतंय. सीबीआय तपासातून काही महत्वाचे दुवे समोर आलेत. सुप्रीम कोर्टाने या प्रकरणाची दखल घेतल्याने तर तपासाला आणखीनच वेग आलाय. त्यामुळे आतापर्यंत सीबीआयने कोणाकोणाची चौकशी केली आहे, त्यातून काय काय समोर आलंय, काय काय निष्पन्न झालंय आणि त्यांच्या तपासाची दिशा सध्या काय आहे, हे सारं या व्हिडिओतून जाणून घेऊया. नमस्कार, मी हरिता पुराणिक, तुम्ही पाहताय Lokmat. नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या दिवशी पश्चिम बंगालमधल्या कोलकातामध्ये आरजी कर मेडिकल कॉलेजमध्ये एक डॉक्टर महिला भयंकर अवस्थेत सापडली. तिच्या दोन्ही डोळ्यांमधून, प्रायव्हेट पार्टमधून रक्तस्राव होत होता. शरीरातल्या जवळजवळ प्रत्येक भागाला गंभीर दुखापत झालेली. हे प्रकरण घडल्यानंतर हॉस्पिटलमधून तिच्या कुटुंबियांना फोन गेला. त्यात त्यांनी तुमच्या मुलीनं आत्महत्या केली आहे असं कुटुंबाला सांगितलं. नंतर ते हॉस्पिटलमध्ये तिला पाहायला पोहोचले तेव्हा त्यांना काही तास तात्काळ ठेवलं गेलं. त्यानंतर या प्रकरणाचा भडका देशभरात उडालेला दिसू लागला. आरजी कर मेडिकल कॉलेजवर, त्यांच्या प्रशासनावर टीका व्हायला लागल्या. कॉलेजचे माजी प्रिन्सिपल संदीप घोष यांच्यावरही टीका होऊ लागल्या. मग हत्या झालेली मुलगी मला माझ्या मुलीसारखी होती, या घटनेची जबाबदारी घेतो आणि पायउतार होतो असं म्हणत संदीप घोष यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला. तोपर्यंत संदीप घोष यांच्या कार्यकाळात निष्काळजीपणामुळे एक जीव गेलाय, त्या मुलीबरोबर अघटित घडलंय म्हणून त्यांच्या विरोधात संताप होता. देशभरातून तो व्यक्तही केला जात होता. पण राजीनाम्यानंतर दुसऱ्याच दिवशी या संदीप घोष यांना अन्य ठिकाणी पोस्टिंग दिलं गेलं. त्यामुळे तर त्यांच्या विरोधातल्या संतापात भर पडली. शिवाय घटनेला काही दिवस उलटूनही संदीप घोष यांचा जबाब नोंदवला गेला नव्हता, यावरूनही कोर्टाने फटकारलं. त्यामुळे सरकार, प्रशासन या संदीप घोष यांच्यावर इतकं मेहरबान का आहे असा सवाल विचारला जाऊ लागला. याच साऱ्याच्या पार्श्वभूमीवर ही केस सीबीआय कडे सोपवली गेली. त्यानंतर आता अनेक नव्या अपडेट समोर यायला लागल्यात. सगळ्यात पहिले तर आरजी कर मेडिकल कॉलेजचे माजी प्रिन्सिपल संदीप घोष यांची सीबीआयने शुक्रवार, शनिवार अशी सलग दोन दिवस चौकशी केली आहे. तिसऱ्याही दिवशी चौकशी केली जाण्याची शक्यता आहे. घटना घडली त्या रात्री संदीप घोष कुठे होते, त्यांना या घटनेची माहिती कोणी दिली आणि कशी मिळाली, ते ऐकल्यावर त्यांची पहिली प्रतिक्रिया काय होती, असे प्रश्न त्यांना चौकशी दरम्यान विचारले गेल्याचं पीटीआयने म्हटलंय. त्या रात्री नेमकं काय घडलं याबद्दल तिथले कर्मचारी, नर्स, डॉक्टर्स यांनी दिलेली माहिती आणि संदीप घोष यांनी दिलेली माहिती या दोन्ही माहिती सीबीआय कडून क्रॉस चेक करून पाहिल्या गेल्यात. घटना घडल्यावर त्यांनी महिलेच्या घरातल्यांना ही माहिती देण्याची जबाबदारी कोणावर सोपवली होती कोणी पोलिसांना हे सगळं प्रकरण सांगितलं, एकंदरीत हे प्रकरण प्रिन्सिपल म्हणून त्यांनी कसं हाताळलं याबद्दल सुद्धा सीबीआय चौकशी करत असल्याचं समजलंय किंवा या अगोदर या संदर्भातले प्रश्न विचारले गेलेत. यातल्या काही प्रश्नांची उत्तरं देताना घोष काहीसे गोंधळलेले वाटले असंही सीबीआय अधिकाऱ्यांकडून सांगितले गेले. शिवाय महिला डॉक्टरला ती काम करत असलेल्या चेस्ट मेडिसिन डिपार्टमेंटमध्ये अठ्ठेचाळीस तास काम करावं लागत होतं असंही तपासातून समोर आलंय. सीबीआयने चाळीस जणांची यादी काढली, त्यातल्या वीस जणांची चौकशी आतापर्यंत पूर्ण झाल्याची माहिती काही मीडिया रिपोर्ट्समधून समोर आली आहे. चौकशी दरम्यान सीबीआयने सायकोलॉजिस्टनाही बोलवलं होतं असंही समोर आलंय. सीबीआयच्या एका पथकाने शंभूनाथ पंडित रस्त्यावरच्या ताब्यात असलेल्या प्रमुख आरोपी संजय रॉयच्या घरीही चौकशी केली आहे. त्याच्या आईकडून त्याच्याबद्दल आणखीन माहिती मिळवण्याचा प्रयत्नही केला जातोय असंही समजतंय. घटना घडली त्या दिवशी तो कुठे कुठे फिरला होता याबाबतची माहिती गोळा करण्याचा प्रयत्नही सीबीआय कडून केला जातोय असंही समोर आलंय. डॉक्टर महिला प्रकरणाची चौकशी सुरू असूनही त्यात माजी प्रिन्सिपल संदीप घोष यांचा निष्काळजीपणा असल्याचा आरोप होत असतानाही त्यांना दुसऱ्या ठिकाणी पोस्टिंग देण्याची घाई का केली गेली या प्रश्नाच्या दिशेने आता तपास केला जातोय. या संदर्भात आणखी एक महत्त्वाची अपडेट समोर आले. आरजी कर मेडिकल कॉलेजमध्ये पॉर्न रॅकेट कार्यरत होतं असाही आरोप केला जातोय. महाराष्ट्र टाइम्सने दिलेल्या बातमीनुसार आरजी कर मेडिकल कॉलेजमध्ये डॉक्टर महिले आधी काही विद्यार्थ्यांचे संशयास्पद मृत्यू झाले होते. पंचवीस ऑगस्ट दोन हजार एक ला म्हणजे तेवीस वर्षांपूर्वी सौमित्र विश्वास या नावाच्या विद्यार्थ्याचा मृतदेह कॉलेजच्या हॉस्टेलमध्ये सापडला होता. त्याने गळफास घेतलेल्या अवस्थेत तो होता. तेव्हा सौमित्रला त्याच्या आसपास चालणाऱ्या अवैध गोष्टींचा सुगावा लागला होता असा दावा त्याच्या आईनं केलेला. त्याच्या मृत्यूचं प्रकरण अजूनही सुटलेलं नाही असं सांगितलं जातं. त्यानंतर पंचवीस वर्षाची पौलमी साहा पोस्ट ग्रॅज्युएशनच्या दुसऱ्या वर्षात शिकत होती. सहाव्या मजल्यावरून पडून तिचा मृत्यू झालेला. तिने आत्महत्या केल्याचं सांगितलं गेलेलं, पण सुसाईड नोट सापडली नव्हती. त्या प्रकरणाचा छडाही आजवर लागलेला नाही असाही उल्लेख महाराष्ट्र टाइम्सच्या बातमीत केला गेलाय. Uttar Pradesh United Resident and Doctors असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर नीरज मिश्रा यांनी याबद्दलची प्रतिक्रिया जी दिली ती सुद्धा सध्या चर्चेत आहे. ते असं म्हणालेले की आरजी कर मेडिकल कॉलेजच्या आत चालणाऱ्या ड्रग्ज आणि सेक्स रॅकेटची जवळपास सगळ्यांनाच कल्पना आहे, पण कोणीही तोंड उघडत नाहीये, कारण विरोध केल्याचे परिणाम काय होतात याची त्यांना कल्पना आहे असं मिश्रा यांनी म्हटलंय. दुसरीकडे तपास पथकाने डॉक्टर महिलेची डायरी आणि तिच्या आई वडिलांकडून माहिती मिळवली. त्या माहितीनुसार गेल्या काही दिवसांपासून महिला डॉक्टर तणावाखाली होती. तिने तिच्या डायरीत लिहिलंय की आम्हाला छत्तीस तास काम करावं लागतं, यामध्ये काही नवी गोष्ट नाहीये. तिच्या डायरीतून पथकाला आणखीही संशयास्पद माहिती मिळाली असल्याची शक्यता निर्माण झाली. लोकसत्ताने दिलेल्या बातमीनुसार औषधांच्या रॅकेटबाबत तिला काही माहिती मिळाली असू शकते, यातून तिची हत्या झालेली आहे का असा प्रश्न तिच्या वडिलांनी विचारलाय. शिवाय मृत महिला डॉक्टरचा सविस्तर पोस्टमार्टम रिपोर्ट आता समोर आलाय. या रिपोर्टमधून तिच्यासोबत झालेल्या क्रौर्याची सविस्तर माहिती समोर आली आहे. या रिपोर्टनुसार तिच्या शरीरावरती चौदाहून अधिक जखमांच्या खुणा होत्या, पण कुठल्याही ठिकाणी फ्रॅक्चर झालं नाही. डिटेल पोस्टमार्टम रिपोर्टमधल्या नोंदीनुसार डॉक्टर महिलेचे दोन्ही गाल, ओठ, नाक, डावा जबडा, मान, डावा हात, खांदे, ढोपर आणि प्रायव्हेट पार्टवर जखमांच्या खुणा दिसून आल्या. तिच्या बाह्य आणि अंतर्गत जननांगांचं वजन एकशे एक्कावन्न ग्रॅम होतं. शरीराच्या अनेक भागात रक्ताच्या गुठळ्या जमा झाल्या होत्या. मृत महिला डॉक्टरच्या विसेरा आणि रक्त आणि इतर नमुने अधिक विश्लेषणासाठी प्रयोगशाळेत पाठवले आहेत अशी माहिती समोर आली. तिच्या शरीरावर आणि प्रायव्हेट पार्टवर झालेल्या जखमा या तिच्या मृत्यूपूर्वी झालेल्या होत्या असं सुद्धा पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये नमूद केलं गेलंय. त्याबरोबरच पोस्टमार्टम रिपोर्टच्या आधारावर मेडिकल ऑफिसरनं सांगितलं की दोन्ही हातांनी गळा आवळून तिचा मृत्यू झाला होता. तिच्या प्रायव्हेट पार्टमध्ये फोर्सफुल पेनेट्रेशन झाल्याचे सुद्धा पुरावे सापडलेत. पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये या महिला डॉक्टरचं लैंगिक शोषण झाल्याची शक्यता सुद्धा वर्तवली गेली आहे. यानंतरची तिसरी गोष्ट म्हणजे सीबीआयने मुख्य आरोपी संजय रॉयची सायकोलॉजिकल टेस्ट केली आहे आणि त्याचेही रिपोर्ट लवकरच समोर येतील. त्यातून त्याच्या मानसिकतेचा अंदाज लावला जाऊ शकेल आणि या प्रकरणाचा छडा लावायला तपास यंत्रणांना आणखीन मदत होण्याची शक्यता त्यामुळे वाढली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सर्वोच्च न्यायालयाने या घटनेची दखल घेतली आहे. त्यावर वीस ऑगस्टला सरन्यायाधीश डी वाय चंद्रचूड, न्यायमूर्ती जे बी पारदीवाला आणि न्यायमूर्ती मनोज मिश्रा यांच्या खंडपीठासमोर सुनावणी होणार आहे. त्यामुळे या प्रकरणामध्ये अजूनही प्रकाशात न आलेल्या अनेक गोष्टी या सुनावणीतून समोर येण्याची शक्यता आणखीनच वाढली. या संदर्भात ज्या ज्या काही अपडेट्स आमच्यापर्यंत पोहोचतील तुमच्यापर्यंत अवश्य पोहोचवू. पण या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय खाली कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. पाहत रहा Lokmat. धन्यवाद.